नमस्कार, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण आगमन सोहळ्यानिमित्त हा दुसरा बॅनर केलेला आहे. बॅनर आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओचे मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे आणि मटेरियलला छोटासा पासवर्ड आहे आणि तो मी बोलून सांगितलेला आहे. या व्हिडिओचे मटेरियल जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसतील तर how to download material हा एक वेळेस व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि तुम्हाला मटेरियल डाउनलोड कराय कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करत जावा, आपण तिथं नेहमी रिप्लाय देत असतो. आणि कोणतेही मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर टेलिग्रामला आपण ते मटेरियल देत असतो आणि ॲपही देत असतो, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. चला त्या मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सलेबल ॲप ओपन करून घेऊया. तर मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सलेबल ॲप ओपन करून घेऊया. तर या प्रकारे दिसून येईल. त्यानंतर ना 3 डॉटवर क्लिक करून ओपन PLP file आणि गणपती बाप्पा आगमन सोहळा hashtag 2 ही अशी PLP file असणार आहे, तर ती ओपन करून घ्या आणि असे बॅक बटन दाबा. तर या प्रकारे तुम्हाला फाईल दिसून येईल. तर सगळं आपण हाईड करून घेऊया. तर आपला पहिला पासवर्ड असणार आहे 3034 म्हणजेच 3034. तर या प्रकारे पहिलं बॅकग्राऊंड घेतलेलं, त्यानंतर ना यातही इफेक्ट मारून पहिलं घेतले. त्यानंतर ना या प्रकारे मंडला आर्ट टाकलेत आणि त्याला ओव्हरले दिलाय. तर ओव्हरले यात होत नाही, त्यासाठी तिकडूनच करून आणलाय. तर ही शॅडो घेतली आहे आपल्या बाप्पांची, तर बाप्पांचा हा इमेज आहे. त्यानंतर ना हा एक शेप घेतलाय बॅक साईडला आणि त्याच्यावर एक शेप घेतलाय या प्रकारे. तर हे जे टेक्स्चर मारून दिलेत, तर तुम्हाला इथलं कुठलेही टेक्स्चर मारता येणार नाहीत दुसरे, तर मारायचे असले तर डायरेक्ट दुसरे बनवून घेऊ शकता. तर इथं तुमच्या मंडळाचं नाव चेंज करायचं आहे, तर कसं करायचं आहे, एडिटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जाऊन युनिकोड टू AMS यामध्ये जायचं आहे. तर त्यात तुम्ही चेंज करू शकता आणि तुमच्या मंडळाचं नाव इथं सेव्ह करून घ्या. मग त्यानंतर ना ॲड्रेस टाकून घेतला आहे, तर या ॲड्रेसमध्ये तुम्ही डायरेक्ट चेंजेस करू शकता.
ॲड्रेस आणि ते झाल्यानंतर इथं वर्ष टाकून घेतलं आहे. तर तुमचं जे कितवं वर्ष असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. तर एक मिनटं, या प्रकारे वर्ष टाकून घेतलं आहे. नंतर ना इथं नगरचा महाराजा टाकला आहे, तिथं तुम्ही तुमचं कुठलं पण टाकू शकता. तुमच्या इथं कुठला म्हणजे तुमच्या मंडळाचं काय नाव असेल ते टाकू शकता, लोगो असेल ते टाकू शकता आणि तुम्हाला जो लोगो ॲड करायचा आहे तो इथं ॲड करू शकता. तर या प्रकारे टाकून घेतले. त्यानंतर ना ही पट्टी आणि आगमन सोहळा ॲड करून घेतलं आहे. त्यानंतर ना ही पट्टी आणि त्यावर ज्या दिवशीचा आगमन सोहळा आहे ते टाकून घेतले. तर या प्रकारे आमच्या इकडं ज्या दिवशी गणपती बसतो त्याच दिवशी रात्री आगमन असतं. नंतर ना हे शेप्स कसे ॲड एडिट करायचे हे तुम्हाला जर माहीत नसले तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये अगोदरच्याही सांगितलं होतं, तर आजच्याही सांगून घेतो. हे टेक्स्चरमध्ये जायचं न गॅलरीत जाऊन तुम्हाला जो पाहिजे तो इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आता हेच ॲड करून घेतो आणि 4:3 हा रेशो घ्यायचा आहे. तर या प्रकारे ॲड झालेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही सगळे चेंजेस करून घेऊ शकता. त्यानंतर ना हा एक खाली शेप घेतला आहे आणि इथं भव्य आगमन सोहळ्याची शान असं टाकलं आहे. तर तुम्हाला जी इथं जे चेंजेस करायचे ते चेंजेस करू शकता, तुम्ही दुसरंही काहीही टाकू शकता. तर या प्रकारे आपण दोन मोरपंख टाकले साईडला. त्यानंतर ना आयोजक या प्रकारे सगळं टाकून घेतलंय. इथंही तुम्हाला जे वर मंडळाचं नाव आहे तेच तुम्ही कॉपी करायचं आहे वर जे घेतलंय ते, आणि तेच खाली इथं पेस्ट करून टाकायचं आहे. या प्रकारे झालेलं आहे. आणि इथं वर जो मी ब्लँक ठेवलं आहे लोगो, तर तिथं तुम्ही मंडळाचा लोगो टाकून घ्या. माझ्याकडं त्या मंडळाचा लोगो नाही, कारण की मी स्वतःच हा बॅनर क्रिएट केला आहे. म्हणजे मंडळाचं नाव वेगळं आहे, ॲड्रेस वेगळा आहे, सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, कुठल्याही घेतल्यात त्यामुळं.
फक्त हा डेमोसाठी बॅनर केलता, त्यामुळं इथं तुम्ही तुमच्या मंडळाचा लोगो टाकून घ्या आणि बाकी तुम्हाला जे चेंजेस करायचे ते चेंजेस करून हा बॅनर सेव्ह टू इमेज म्हणजेच फॉर्मॅट PNG ठेवून डायमेन्शन अल्ट्रा आणि सेव्ह टू गॅलरी. आणि दुसरा पासवर्ड असणार आहे 5634 म्हणजेच 5634. या प्रकारे करून सेव्ह करून घ्यायचा आहे आणि इमेज सेव्ह झाल्यानंतर पूर्ण बॅनर असा HDमध्ये तयार होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye.
We keep running faster and faster. I don't know what we're after, yeah. We keep up with disaster, disaster. I'm thinking that they're after me. We're running like.